रामपूरचे शिक्षक बाबुराव वरपे यांना सत्यशोधक महात्मा फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार. बत्तीस वर्षांच्या शिक्षण आणि सामाजिक कार्याची दखल. पुरस्कार वितरण सोहळा सव्वीस नोव्हेंबर रोजी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथील उपक्रमशील शिक्षक बाबुराव वरपे यांना सत्यशोधक महात्मा फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झालाय. पुणे येथील सत्यशोधक महात्मा फुले प्रतिष्ठानतर्फे हा प्रतिष्ठेचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आला असून शिक्षण क्षेत्र आणि सामाजिक कार्यातील त्यांच्या बत्तीस वर्षांच्या उल्लेखनीय योगदानाची ही दखल आहे. व्ही म बागिलगे शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असलेले वरपे हे शिक्षणासोबत समाजसेवेलाही तितकेच वाहून घेतलेले आहेत. त्यांनी गरीब, गरजू आणि भटक्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वखर्चानं अनेक उपक्रम राबवलेत. ऊस तोडणी आणि वाहतूक कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, अभ्यास वर्गाचं आयोजन, साक्षरता मोहीम, वृक्षारोपण आणि पर्यावरण संवर्धन अशा अनेक उपक्रमांमधून त्यांनी ग्रामीण भागात शिक्षणाची गोडी निर्माण केली आहे. त्यांच्या सेवाभावी कार्याची दखल घेत यापूर्वीच जिल्हा परिषद कोल्हापूरचा आदर्श शिक्षक पुरस्कार तसंच शासन आणि विविध सामाजिक संस्थांचे पंचवीस पेक्षा अधिक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेत. नुकताच सत्यमेव सेवा फाउंडेशन मुंबईतर्फे शिक्षक रत्न राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला होता. आता सत्यशोधक महात्मा फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा त्यांच्या कार्यातील आणखी एक मानाचा तुरा ठरलाय. हा पुरस्कार वितरण सोहळ्याचा कार्यक्रम सव्वीस नोव्हेंबर रोजी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर इथं पार पडणार असून या सन्मानामुळे बाबुराव वरपे यांच्या कार्याचा गौरव संपूर्ण चंदगड तालुक्यात केला जातोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.